नमस्कार, मी स्नेहा आणि आपण पाहताय SBP news. SBP news प्रस्तुत धांडोळा लोकसभेचा या विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलो आहोत नारंगाव या ठिकाणी आणि जाणून घेणार आहोत की लोकांच्या मनातील खासदार नेमका असावा तरी कसा, लोकांच्या मनात खासदाराचं काम नेमकं काय आहे, आपण ते जाणून घेणार आहोत. बाबा, काय सांगाल, कोण पाहिजे शिरूर लोकसभा मतदारसंघात खासदार म्हणून, डॉक्टर अमोल कोल्हे की आढळराव पाटील?
अमोल कोल्हे.
का अमोल कोल्हे?
नवीन होतकरू आहे, एक सर्वसामान्य माणसाप्रेमी ओळखणार आहे. त्यांच्याबद्दल काही तक्रार आहे का तो भेटत नाही, पण एवढा मोठा माणूस, देशाचा कारभार पाहणारा, तो किरकोळ कामासाठी गावात येणं, पूजा अर्चा, इतर काही कार्यक्रम हजर राहू शकत नाही, कारण त्याला देशाचं काम आहे. त्याच्यामुळं अमोल कोल्हे पाहिजे आणि तरुण आहे नवीन.
तरुण आहे म्हणून बाबांना अमोल कोल्हे खासदार म्हणून हवेत. आणखी काही लोक आहेत आपल्या समोर, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया घेणार आहोत. बाबा, खासदार म्हणून कोण पाहिजे, डॉक्टर अमोल कोल्हे की आढळराव पाटील?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. का अमोल कोल्हे?
काम करतात म्हणून, जरा संसदेत प्रश्न मांड्या हुशारी.
आणि आढळराव पाटील?
ते आहेत, पण आता ते त्यांच्यापेक्षा जरा कमी आहे.
आढळराव पाटलांचं असं म्हणणं आहे की अमोल कोल्हे मालिकेमुळे मागच्या वेळेस निवडून आले.
हा हा मालिका, संसदेत प्रश्न मांड्या हुशार, दोन्ही गोष्टीमुळे निवडून आले.
पण आढळराव त्यांच्यावर आरोप करतायत आता.
चालायचं ते आता, हे राजकारण म्हणजे आरोप प्रत्यारोप चालणार.
राजकारण म्हटल्यावर आरोप प्रत्यारोप होणारच असं बाबांचं म्हणणं आहे. बाबांना अमोल कोल्हेच खासदार म्हणून हवेत असं सांगतात. काका, काय सांगाल, कोण पाहिजे शिरूर लोकसभा मतदारसंघात खासदार म्हणून?
नाही, आमचा मतदारसंघ वेगळा आहे.
कोणता आहे तुमचा मतदार?
आमचा शिर्डी मतदारसंघ.
कोणता?
शिर्डी.
शिर्डी. मग तिकडे कोण पाहिजे तुम्हाला खासदार म्हणून?
वाकचौरे म्हणून.
वाकचौरे. काका शिर्डीचे आहेत, त्यांना वाकचौरे म्हणून मतदारसंघात खासदार पाहिजेत असं काकांचं म्हणणं आहे. आणखी काही लोक आहेत आपल्या समोर, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया घेणार आहोत. बाबा, कुठून आलेत?
मी निमगिरी, पश्चिम विभागामध्ये निमगिरी म्हणून आहे.
जुन्नर तालुक्यातलं का? कोण पाहिजे शिरूर लोकसभा मतदारसंघात खासदार म्हणून, डॉक्टर अमोल कोल्हे की आढळराव पाटील?
आढळराव पाटील.
का आढळराव पाटील पाहिजे?
आता मागील पंचवार्षिक योजनेमध्ये कोल्ह्यांना निवडून दिलं होतं, त्याचं दर्शन सुद्धा झालं नाही पश्चिम भागाला. त्यामुळं पहिला जो खासदार आहे तो झाला आहे, त्यामुळं भाजपची सत्ता मजबूत होईल आणि तिसऱ्यांदा चौथ्यांदा आपलं हे मोदी सरकार येईल. मोदी सरकारने जे काम केलं ते आतापर्यंतच्या 52 वर्षापासून ज्या निवडणुका पाहिल्या त्याच्यामध्ये एका पंतप्रधानांनी यांच्या इथं काम केलेलं आहे. म्हणून सध्या नरेंद्र मोदीची आवश्यकता आहे, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे.
म्हणून तुम्हाला आढळरावांना निवडून द्यायचंय?
होय.
ओके. बाबांना आढळरावांना निवडून द्यायचंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी आढळराव पाटील योग्य उमेदवार आहे, असं बाबांचं म्हणणं आहे. काय सांगाल, कोण पाहिजे शिरूर लोकसभा मतदारसंघात खासदार म्हणून? कुठले आहेत तुम्ही?
मी नगरचा आहे.
नगर. कोण पाहिजे तिकडे? नगरमध्ये कोण पाहिजे?
कोणी येऊ द्या आता आम्हाला.
नगरमध्ये कोणी येऊ द्या. तुम्हाला मतदान आहे का? मग कोणाला करणार?
निलेश लंके.
निलेश लंके. निलेश लंकेंना मतदान करणार असं दादांचं म्हणणं आहे. काय सांगाल, कोण पाहिजे शिरूर लोकसभा मतदारसंघात खासदार म्हणून? अमोल कोल्हे की आढळराव पाटील?
अमोल कोल्हे.
सांगाल नाही, कोण पाहिजे?
आम्हाला काहीच नाही, मला तर काहीच माहित नाही.
का पण?
मला इंटरेस्टच नाही सगळ्या गोष्टीमध्ये, सो मी बघतच नाही काही, मला नाही माहित.
मतदानाचा अधिकार आहे?
आहे आहे.
मग मतदान करणार की नाही करणार?
मतदान करणार.
मग कोणाला करणार? कोण वाटतंय कोण
तरी नाव तर जास्त अमोल कोल्हेंचं ऐकून, सो मी त्यांनाच करेल.
अमोल कोल्हेंनाच मतदान करणार असं तरुण वर्गातून चर्चा आहे. आणखी काही लोक आहेत आपल्या समोर, आपण आजींना विचारूया. आजी, कुठून आलात? येडगाववरून. शिरूर लोकसभा मतदारसंघात आता निवडणूक होणार आहे, त्या निवडणुकीत तुम्ही कोणाला मतदान करणार, डॉक्टर अमोल कोल्हे की आढळराव पाटील?
ते नंतर माझ्या घरच्यांना विचारू.
तुम्ही नाही ठरवत का? घरच्यांना विचारून मतदान करणार असं आजींचं म्हणणं आहे. आणखी काही लोक आहेत आपल्या समोर, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया घेणार आहोत. काय, कुठून आलात?
मी इथलचीच आहे, नारायणगावचे.
शिरूर लोकसभा मतदारसंघात आता निवडणूक होतीये, डॉक्टर अमोल कोल्हे की आढळराव पाटील खासदार म्हणून कोण हवेत?
नाही, अमोल कोल्हे ही छान आहे त्यांचं काम म्हणजे, आणि आमच्या नारायणगावचे सुपुत्र आहेत ते, त्याच्यामुळे.
पण अजितदादांनी आता त्यांना आव्हान दिलंय की शिरूर लोकसभा मतदारसंघात ते निवडून कसे येतात ते पाहूया.
तर नाही त्याच्याबद्दल सांगू शकत नाही.
त्याच्याबद्दल नाही सांगू शकत, पण अमोल कोल्हे तुमचं काम चांगलं आहे म्हणून अमोल कोल्हेच शिरूर लोकसभा मतदारसंघात खासदार म्हणून हवेत.
हा, येणार आणि ते येणार येणार.
जे बाहेरून आलेच ना, या पक्षात त्या पक्षात प्रवेश केला ना, त्यांची बाजी वाजणार, ते संपणार. अमोल कोल्हे शिवाय पर्याय नाही. शिरूर विधानसभामध्ये ना, लोकसभेमध्ये एक नंबर आहे ना अमोल कोल्हे, 101% येणार.
शिरूर लोकसभा मतदारसंघात अमोल कोल्हे 101% येणार असं काकांचं म्हणणं आहे. काय सांगाल मावशी, कोण पाहिजे शिरूर लोकसभा मतदारसंघात?
अमोल कोल्हे पाहिजे.
अमोल कोल्हे का बरं अमोल कोल्हे?
अमोल कोल्हेचं काम चांगले आहे.
मालिका बघितली का अमोल कोल्हे?
हो हो, पूर्ण पाहिले.
मग मालिकेमुळे मतदान करणार?
नाही, असं काय नाही, त्याचं काम पण आहे तसं.
अमोल कोल्हेंचं काम चांगलं आहे म्हणून आम्ही अमोल कोल्हेंनाच मतदान करणार, अशाही प्रतिक्रिया आहेत. आणखी काही लोक आहेत आपल्या समोर, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल मावशी, कोण पाहिजे शिरूर लोकसभा मतदारसंघात खासदार म्हणून?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे का? अमोल कोल्हेच का?
कारण तो चांगली कामं पण करतो ना, म्हणजे आता नवीन तोच आलेला आहे ना, म्हणून तो कामं पण चांगली करतो, म्हणून तो आला पाहिजे.
कामं चांगली करतायत म्हणून आम्हाला अमोल कोल्हेच मतदारसंघात खासदार म्हणून हवेत, अशा महिला वर्गातून प्रतिक्रिया येतात. काका आहेत आपल्यासोबत, काय सांगाल काका, कोण पाहिजे?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे का बरं? अमोल कोल्हे?
अमोल कोल्हे जास्त काम करतात.
जास्त काम करतात.
मतदारसंघात फिरतात.
पण मग काही लोक असंही म्हणतात की अमोल कोल्हे मतदारसंघात येत नाही, कामं करत नाही.
फिरतात, फिरतात, फिरतात.
फिरतात. इलेक्शन आल्यामुळे फिरतायत का कसं, काय सांगाल?
नाही, कायम फिरतात ते.
कायम फिरतात. अमोल कोल्हे कायम फिरतायत अशाही प्रतिक्रिया आहेत. आणखी काही लोक आहेत आपल्या समोर, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेणार आहोत. सांगाल काका, कुठून आलात?
इकडून बोरी शिरोलीवरून.
कोण पाहिजे शिरूर लोकसभा मतदारसंघात खासदार म्हणून, डॉक्टर अमोल कोल्हे की आढळराव पाटील?
अमोल कोल्हे.
का अमोल कोल्हे?
नाही ना, म्हणजे पहिले निवडून आले, आता परत काम करतील त्यामुळे.
आढळराव पाटलांनी सांगितलं असं की ते मालिकेमुळे मागच्या वेळेस निवडून आले, आरोप करतायत आढळराव पाटील, त्याबद्दल काय सांगताल?
नाही, तेवढं काही सांगू शकत नाही मी.
अमोल कोल्हेच खासदार म्हणून पाहिजेत अशा देखील प्रतिक्रिया येताना आपण पाहतोय. काय सांगाल काका, कोण पाहिजे शिरूर लोकसभा मतदारसंघात खासदार म्हणून, डॉक्टर अमोल कोल्हे की आढळराव पाटील?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे का? अमोल कोल्हे?
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये 15 वर्ष आढळराव पाटील होते. 15 वर्षामध्ये त्यांनी म्हणावं असं काही काम केलेलं नाही, त्यामुळे हे नवीन तडफदार कार्यकर्ते आहे म्हणून अमोल कोल्हेच पाहिजे.
नवीन तडफदार कार्यकर्ते अमोल कोल्हे आहेत म्हणून आम्ही अमोल कोल्हेंना मतदान करणार. आढळराव पाटलांनी 15 वर्ष काम केलं नाही अशा देखील प्रतिक्रिया आहेत. मावशी, कुठून आलात?
पिंपळखेड.
पिंपरखेड. कोण पाहिजे शिरूर लोकसभा मतदारसंघात?
अमोल कोल्हेच पाहिजे आम्हाला.
अमोल कोल्हेच पाहिजे. मावशी देखील सांगतायत की अमोल कोल्हेच पाहिजे. अमोल कोल्हेंना चांगला प्रतिसाद आपण नारायणगाव मधून पाहतोय. काय सांगाल ताई, मतदानाचा अधिकार आहे का?
नाही.
किती वर्षाची आहे?
मी आता 14.
14. कोण वाटतंय, कोण निवडून यावं, कोणाचं काम चांगलं आहे?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हेंचं का बरं? अमोल कोल्हेंचं?
असं.
अमोल कोल्हेंचंच काम चांगलं आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत आपण पाहतोय, अमोल कोल्हेंच्या नावाला चांगला प्रतिसाद येताना आपण पाहतोय. काय सांगाल, कोण पाहिजे शिरूर लोकसभा मतदारसंघात खासदार म्हणून?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे का? अमोल कोल्हे का वाटतंय?
आपल्या विभागातले आहेत ना ते.
आढळराव पाटील
ते होते 10 वर्ष इथून मागे, त्यांनी काय आमच्याकडे लक्ष नाही दिलं.
पण ते म्हणतायत की मी तळागाळात गेलो, गावगाव पिंजून काढला, असं देखील ते सांगतायत. अमोल कोल्हे 5 वर्षात आले नाही, पण आढळराव पाटील सांगतायत मी गावन गाव पिंजून काढला आणि तुम्ही तर सांगतायत की आमच्याकडे ते आलेच नाही.
नाही ना, आमच्या गावात तर आलेच नाही.
आढळराव पाटील आमच्या गावात आलेच नाही, आम्हाला अमोल कोल्हेच खासदार म्हणून हवेत, अशा देखील प्रतिक्रिया आपण येताना पाहतोय. कुठून आले? वडद. कोण पाहिजे शिरूर लोकसभा मतदारसंघात खासदार म्हणून, डॉक्टर अमोल कोल्हे की आढळराव पाटील? नाही सांगता येत. तुम्हाला मतदान, तुम्ही मतदान करता ना? हा. मग कोण वाटतं, कोण यावं, कोणाचं काम चांगलं आहे? अमोल कोल्हे. अमोल कोल्हे. अमोल कोल्हेंचं काम चांगलं आहे, अमोल कोल्हे निवडून यावेत असं ताईंना वाटतंय. बाबा, कुठून आले?
इथलाच आहे.
नारायणगाव.
नाही, नाही.
कोण पाहिजे शिरूर लोकसभा मतदारसंघात खासदार म्हणून, डॉक्टर अमोल कोल्हे की आढळराव पाटील?
अमोल कोल्हे, डॉक्टर अमोल कोल्हे.
का अमोल कोल्हे?
शेतकऱ्यासाठी प्रश्न आहे, संसदेत प्रश्न मांडलं, संसदेत मिळालं.
अजून काय सांगाल?
अजून म्हणजे वयस्कर आहे, तरुण काही आता आहे. आता आता वयस्कर झाले, काही लक्ष देत नाही एवढे.
आढळराव पाटील वयस्कर झालेत आणि अमोल कोल्हे हे तरुण कार्यकर्ते आहेत, म्हणून आम्हाला खासदार म्हणून डॉक्टर अमोल कोल्हेच पाहिजे, अशा देखील प्रतिक्रिया आपण येताना पाहतो. आजी, काय सांगाल, कुठून आले?
इथं नारेगाव.
नारायणगावचेच आहे का? काय सांगाल, कोण पाहिजे शिरूर लोकसभा मतदारसंघात खासदार म्हणून, डॉक्टर अमोल कोल्हे की आढळराव पाटील?
कोणी जो शेतकऱ्याचं हे करेल तोच आला पाहिजे.
मग शेतकऱ्यांचे प्रश्न कोण मांडतो?
आता याच्यात मध्य विधानसभेमध्ये अमोल कोल्हेंनी मांडलेले.
वाटतंय का अमोल कोल्हेंचं काम चांगलं आहे?
हा, वाटतंय. अशी चर्चा चालतात लोकांच्या, पण आता आम्ही आमचं कसं घर आणि शेत याच्या पलीकडे दुसरं काहीच नाही, त्याच्यामुळे आम्हाला काय एवढं आता सांगता येणार आहे ना.
पण तुम्ही मतदान कोणाला कराल मग, अमोल कोल्हेंना की आढळराव पाटलांना?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हेंना. आजी सांगतायत की अमोल कोल्हेंनाच मतदान करणार आहे. काय सांगाल मावशी, कोणाला करणार मतदान?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. का बरं अमोल कोल्हे वाटताय तुम्हाला?
ते जरा शेतकऱ्यांसाठी करतो ना मदत काही ना काही.
शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतात.
हा हा.
आढळराव पाटील मांडतात का?
ते
पाटलांनी अजून मांडलेलं कधी म्हणजे आमच्या तर कानापर्यंत आलं नाही. आताशी आम्हाला जरा जरा माहिती होत चालली म्हणून आम्ही पण सांगतो इथे. हा.
आढळराव पाटलांनी अजून शेतकऱ्यांचे प्रश्न मांडताना आम्ही बघितले नाही, पण अमोल कोल्हेंनी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडलेत, अशा प्रतिक्रिया आपण येताना पाहतोय.